कशाला कोणाला लाख रुपये द्यायचे? लाख रुपये वाचायचे आणि स्वतःची येऊन जीभ हासाडायची ना. पैसे कशाला स्वतः लाख रुपये खर्च कर, याचा अर्थ पैसे तुमच्याकडे जास्त झालेत ना. हे कुठंतरी तुमची भाषा अत्यंत अशोभनीय आहे. आणि असं कुठं असतं का जीभ हासाडायची आणि काय हासाडायची? एक लाख नाही, दहा वीस लाख नाही, पन्नास लाख दिले तरी कुणी कोणाची जीभ हासाडीन का? किती बक्षीस जाहीर करून द्या बरं. हां, हे चुकीची भाषा आहे. ज्या वेळेस आम्ही काल फोन केले, बोलणं झाले, त्याच वेळेस त्यांचं मनोमिलन झालं. आणि एकच
मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीडमध्ये आहे आणि आताच थोड्या वेळापूर्वी ओबीसीची जी बैठक आहे ती बीडमध्ये याच ठिकाणी पार पडलेली आहे आणि हे बैठकीचं जे आयोजन आहे ते बीडमधील जे तीन व्यक्ती आहेत त्यांनी आयोजन केलं होतं, तेच आपल्यासोबत आहेत. यामध्ये नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके हे मागील बऱ्याच दिवसांपासून आपल्याला सोबत दिसत नव्हते. सोशल मीडियावर देखील ते सोबत असतानाचे व्हिडिओ देखील येत नव्हते, परंतु आज अनेक दिवसानंतर वडीगोद्रीतील उपोषण असेल, त्याचबरोबर बऱ्याच दिवसानंतर लक्ष्मण हाके आणि वाघमारे या ठिकाणी बीडमध्ये आज एकत्र आले होते आणि त्या बैठकीचे आयोजक जे आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल बैठकीचे आयोजन करण्यात, तुमचं नाव काय?
मी माऊली शिरसाट. आणि बैठकीचं आयोजन करण्याचं कारण आणि त्याचा हेतू जो गेल्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या सोशल मीडिया आणि मीडियावरती नंगानास आणि धुमाकूळ घातला होता, जो एक हाके सरांचा ओबीसीचे आंदोलक हाके सर यांचा एक खोटा व्हिडिओ व्हायरल करून कुठंतरी एक स ओबीसीमध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न होता. आणि हे गावखेड्यातल्या बारक्यातल्या बारक्याच्या ओबीसीच्या मनात खतखत होती की अरे बाबा असं काय चाललं आहे आणि आम्हाला आम्ही छोटं मोठं काम करतो या बीडमध्ये, आपल्याला माहीत आहे. मग प्रत्येकजण सांगत होता की माऊली सर, तात्या तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. मग आम्ही एक छोटासा प्रयत्न केला, हाके सरला फोन लावले, हाके सरला फोन लावले की वाघमारे आबाला फोन लावले, मग यांच्या दोघांशी बोलणं केलं आणि ग्रामीण भागामध्ये चर्चा अशी आहे आणि आमचं असं असं मत आहे. तर त्यांनी बी एका आमच्यासारख्या इतक्या बारकाल्या माणसाच्या म्हणण्यावरती आणि एक तातडीची बैठक, आणि आम्हाला असं वाटलं होतं आणि बैठक आम्ही आमच्या घरी करायची ठरलं होतं का बैठकीला येऊन येऊन पाच पन्नास लोक येते म्हणलं, परंतु बै स रात्री सात आठ वाजता उशिरा ठरलं, एवढे फोन यायला लागले की बैठक एखाद्या हॉलमध्ये घ्या. आणि झालं तसं, जवळजवळ पाचशे हजार लोक त्या बैठकीला आले आणि प्रमुख लोक होते. एवढंच सांगायचं जी ओ गावखेड्यातल्या ओबीसीच्या मनात खतखत होती आणि ती त्यांचं त्यांना वाटत होतं की आपल्यात वाद नको, कारण तुम्ही पाहताय काय हुकुमशाही, काय नंगा नाच चाललाय, याला कुठंतरी आवर घालायचा असेल तर संपूर्ण ओबीसी समाजानं एक राहणं गरजेचं आहे. हेच या बैठकीतून आणि त्यांचं मनोमिलन करण्याचा आमचा एवढाच हेतू होता, या पलीकडे दुसरा काही हेतू नव्हता.
बीडमध्ये आज लक्ष्मण हाके त्याचबरोबर नवनाथ वाघमारे देखील आले होते, परंतु बीडमधीलच एक manoj jarange यांचे सहकारी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की लक्ष्मण हाके यांची जीभ हासाडणाऱ्यास एक लाख रुपयाचं बक्षीस. बीडकर म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, खरं म्हणजे हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायाचा महारांश आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या वारसाने आणि त्यातली त्यात ही बीड हे कम्युनिस्ट माइंडेड जिल्हा आहे आणि त्यामध्ये उगाच काहीतरी सोशल मीडियाच्या समोर यायचं, मीडियाच्या समोर यायचं, काहीतरी बोलायचं, या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही आणि काही अधिकार नाही. अरे कशाला कोणाला लाख रुपये द्यायचे? लाख रुपये वाचायचे आणि स्वतःची येऊन जीभ हासाडायची ना. पैसे कशाला स्वतः लाख रुपये खर्च कर, याचा अर्थ पैसे तुमच्याकडे जास्त झालेत ना. हे कुठंतरी तुमची भाषा अत्यंत अशोभनीय आहे. आणि असं कुठं असतं का जीभ हासाडायची आणि काय हासाडायची? एक लाख नाही, दहा वीस लाख नाही, पन्नास लाख दिले तरी कुणी कोणाची जीभ हासाडीन का? किती बक्षीस जाहीर करून द्या बरं. हां, हे चुकीची भाषा आहे. आणि खास करून बीडसारख्या जिल्ह्यात जो डाव्या विचारसरणीचा, पुरोगामी विचाराचा बीड जिल्हा आहे, त्याच्यामध्ये अशी भाषा ही अत्यंत अशोभनीय भाषा आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
नक्कीच मी आता तुमच्याकडे येतो. लक्ष्मण हाके त्याचबरोबर वाघमारे देखील या ठिकाणी आले होते आणि त्यांचं जे थोडे एकमेकांवर टीका देखील केली होती काल त्यांनी. लक्ष्मण हाकेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वाघमारे यांनी देखील एक प्रतिक्रिया दिली होती. त्यानंतर आज बीडमध्ये त्यांच्या बैठकीचं तुम्ही आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
मी केशव तांदळे. दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. आताच आमचे मित्र माऊली भाई आणि माऊली आबांनी सांगितलं की तो व्हिडिओ म्हणजे बनावट, आता ते काय म्हणतात ना, वेगवेगळे सोशल मीडियावर ॲप आले तर त्या ॲपच्या दो ए आय वगैरे ह्या माध्यमातून तो व्हिडिओ बनवलेला गेला होता. लक्ष्मण हाके सर असे पहिल्यापासून चळवळीतले एक व्यक्तिमत्व आहे की ते पहिल्यापासून त्यांनी मला वाटतं सरकारच्या एका बॉडीवर सुद्धा त्यांना सरकारने घेतलं होतं. त्यांचा खूप मोठा ओबीसी चळवळीमध्ये अभ्यास झालेला आहे आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून ते कधीही असं एका जातीविषयी किंवा एका ह्याच्याविषयी असं चुकीचं वक्तव्य कुठेही करणार नाहीत. आणि ते ए आयच्या वगैरे अशा ह्या वेगवेगळ्या काय म्हणायचं ॲपद्वारे तो व्हिडिओ जो होता तो बनवला होता, खोटा व्हिडिओ बनवला होता आणि त्याला पुन्हा आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा टी व्हीच्या वगैरे ह्या मा माध्यमातून खूप त्याला म्हणजे असं वेगळं हे स्वरूप देण्यात आलं. ते संपूर्ण चुकीचं स्वरूप हे होतं, व्हिडिओ होता. तर त्याच्या माध्यमातून मग ते दुसरे आपले आबा असतील, नवनाथ आबा वाघमारे, ह्यांना थोडंसं ते ते पहिल्या वेळेस व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना तो खरा वाटला. मग त्यांच्या पुन्हा लक्षात आलं की हा व्हिडिओ चुकीचा आहे, खोटा आहे. मग आम्ही पुन्हा थोडंसं म्हणजे त्याच्यामध्ये त्यांची प्रतिक्रिया काही वृत्तवाहिनीवर आल्यानंतर आम्ही आगाव सर असतील, मावनी माऊली आबा असतील, मी असेल, आम्ही त्या दोघांसोबत कॉन्टॅक्ट केला. अजून नाही का म्हणजे कॉन्टॅक्ट करून त्यांना सांगितलं की हे तुमचे जे आपले जे ओबीसीमध्ये जे दुफळी निर्माण व्हायचा प्रयत्न चालू आहे ही
बरं, दुसरा एक प्रश्न आहे, हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला फेक असं देखील सांग, नेमकं यामागे षडयंत्र कोणाचं असू शकतो ओबीसी मध्ये फूट पाडण्यासाठी?
नाही नाही यामध्ये ओबीसी विरुद्ध सध्या मराठा समाजाचा वाद चालू आहे राज्यामध्ये. आणि वाद म्हणण्यापेक्षा आमचा त्यांना विरोध नाही आहे, फक्त आम्हाला वाटतंय की त्यांनी आमच्या ताटातली भाकरी ओढून घेऊन जाऊ नये.
दोन मिनिटात फोन लावतो.
आणि आरक्षणाचा विषय आहे तो आरक्षणाचा विषय म्हणजे त्यांना शिक्षणाचा आणि नोकरीपुरतं द्या देण्यासाठी पण त्यांनी आता ते राजकीय पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे असं म्हणतायत जरांगे पाटील. त्यांचं त्यांना भेटलं तर लकलाप आणि आमचं आम्ही सा साबित ठेव ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पण ते व्हिडिओ त्यांनी केला आहे असं त्यांनी किंवा त्यांच्या कोणत्या कुठल्या तरी साथीदारांनी असं सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा चर्चेतून कानापर्यंत येतंय असं.
तुम्ही देखील आहात या ठिकाणी, तुम्हाला एक प्रश्न आहे. ज्या प्रकारे मनोज जरांगे यांचे सहकारी असे आक्रमक होऊन हाकेंवर टीका करतायत की जिभा सडणाऱ्यास एक लाख रुपये बक्षीस, एक ओबीसी बांधव म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे हाकेंचे? आता या ठिकाणी हाके देखील आले.
लोकशाही आहे आणि असं लोकशाहीमध्ये काय चालत नसतं आणि जे घोषणा करतं आहे मला त्याला म्हणणं आहे दुसऱ्याला आव्हान करण्यापेक्षा स्वतःच ते काम करावं ना.
हम्म
आणि आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लोकशाही आहे आणि लोकशाही मार्गाने प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, परंतु मत बी आपलं घटनेच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. जी बाबासाहेब आंबेडकरांनी आपले घटना लिखित आहे त्याच्या अनुषंगानेच आपण मत मांडलं पाहिजे, अहिंसेच्या मार्गाने मत मांडलं पाहिजे.
एकीकडे आगाव सर, एकीकडे जर बघायला गेलं तर मराठा समाजाचे बीडमधील जे आमदार आहेत ते मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देतात, हाकेंनी सांगितल्याप्रमाणे मोठमोठे बॅनर देखील बीडमध्ये लावण्यात आले, परंतु ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी कुठं ओबीसी आमदार पाठिंबा देताना पाहायला मिळत नाहीत का असं?
तर हीच खंत आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही खंत आहे. ज्याप्रमाणे त्यांचे आमदार एक समाज म्हणून त्यांच्या पाठीमागं आहेत, आम्हाला असं वाटतं की आमचे ओबीसीचे जेवढे बी आमदार आहेत, जवळजवळ सतरा ऐंशी ऐंशी नव्वद आमचे आमदार आहेत, नव्वद आमदार आहेत आमचे, तर आम्हाला वाटतं त्यांचे जे खंबीरपणे त्यांचे साथ देतात, त्यांचे सर्व बॅनर लावायला निधी देतात, गाड्या लावायला निधी देतात. ज्यावेळेस ओबीसीचा असा काही कार्यक्रम असतो, ओबीसीचे मेळावे असतात, ओबीसीवर प्रश्न येतो, त्यावेळेस आमचे ओबीसीचे नेते, आमचे ओबीसी मंत्री आमच्या पाठीमागं उभा राहावा, खंबीरपणे उभा राहावा, ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि भविष्यकाळात मला आशा आहे की भविष्यकाळामध्ये आमचे आमदार, आमचे मंत्री, आमचे मोठमोठे नेते हे शंभर टक्के आमच्या ओबीसीच्या पाठीमागं उभा राहतील. आणि आमचं आरक्षण टिकवण्यासाठी ज्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर येतं त्याचप्रमाणे आमचे नेते, मंत्री, आमदार, खासदार ते सुद्धा आमच्याबरोबर रस्त्यावर येतील ही मला खात्री आहे.
दुसरा एक प्रश्न आहे, आता मनोज जरांगे एकोणतीस ऑगस्टला तिकडे जाणार आहेत मुंबईच्या दिशेने, आता लक्ष्मण हाकेंनी सांगितलं की ओबीसी समाजाची देखील एक संघर्ष यात्रा निघणार, कशा प्रकारे स्वरूप असणार आहे, काय माहिती तुम्हाला?
तर एक चार दिवसामध्ये आमचे ते पूर्ण रूपरेषा ठरणार आहे. आम्ही सुद्धा कूच करणार आहोत, पूर्ण तयारीने पूर्ण हिमतीने ते कूच करणार आहोत. परंतु एक आत्ताच आम्ही काय त्यामधलं जे आमचं गुप्त बैठक झालेली आहे त्यामध्ये एक चार दिवसानंतर स्वतः हाके साहेब आणि वाघमारे साहेब प्रेस घेऊन ते सर्व सांगतील. कारण आमचं नियोजन सुरू आहे, अर्ध नियोजन झालेलं आहे, अर्ध नियोजन सुरू आहे. परंतु आता एक मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. मला हा विषय इथं मांडण्याचा मला तो अधिकार नाही. हे जो विषय आहे लक्ष्मण हाके सर आणि आमचे नवनाथ आबा हे आमचे सिनियर आहेत, आमचे आयडल आहेत, त्यांच्याकडे पाहूनच आम्ही जे आंदोलन करतो ते आंदोलन आमच्या हाके साहेब आणि वाघमारे सर यांच्याकडे पाहूनच करतो आणि ते आयडल आहेत आमचे. आणि त्याच कारणामुळे आमचे आयडल कुठेही विखरले जाऊ नाहीत. जर आमचे सेनापती जर विखुरले गेले तर आमचं सैन्याचं सुद्धा काय हाल होईल, पानिपत होईल आमचं, आणि ते पानिपत होऊ नाही, त्यामुळं आम्ही हे आजचं आयोजन केलेलं आहे.
शिरसट साहेब, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतोय. हाकेंवर हाकेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वाघमारेंनी एक टीका केलेली होती, तो व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला, परंतु आज या ठिकाणी दोघं एकत्र आले, त्यांचं मनोमिलन झालंय का?
शंभर टक्के त्यांचं मनोमिलन झालं आहे. ज्या वेळेस आम्ही काल फोन केले, बोलणं झाले, त्याच वेळेस त्यांचं मनोमिलन झालं. आणि हे कसं आहे, हा वाद कसा होता, समजा एका कुटुंबात भावभावाचा वाद असतो, तसा हा थोडा असू शकतो, भांड्याला भांडं लागत असतंय. परंतु यांचा वाद झाल्यानंतर जसं एका कुटुंबात भावभावाचा वाद झाल्याच्या नंतर संपूर्ण नातेवाईक परेशान होते, तसं अख्खा ओबीसी समाज परेशान झाला होता. अगदी बारक्यातला बारका मायक्रो ओबीसी म्हणजे सगळा ओबीसी समाज परेशान झाला होता. कुठंतरी म्हणजे आपल्याला एका बाजूला एवढं आक्रमण होतं, एवढा अन्याय अत्याचार चालला आहे, आणि दुसऱ्या बाजूला आपल्यातच असं म्हणले, आणि आम्हाला शेकडो हजारो जण सांगत होते की काहीतरी करा. मग ते सांगत असताना काहीतरी करा, तर मग आम्ही आपलं सुरुवात केली. आबाला फोन केला, आबाला फोन केला की लगेच हाके सरांना, पुन्हा आबाला फोन, पुन्हा हाके सरांना, असं दिवसभर आमचं सत्र चालू होतं. आणि त्या सत्रामध्ये आमच्यासारख्या इतक्या सामान्य आणि बारक्या माणसाच्या म्हणण्यावरती त्यांनी अगदी लगेच रात्री सात वाजता आणि बैठकीचं आयोजन आणि नियोजन कुठं ठरलं होतं की कुठंतरी आमचं घरी करायचं आहे. कशामुळं येऊन येऊन पाच पंचवीस जण येते, मग पाच पंचवीस जण आल्याच्या नंतर आम्ही कोणाच्या तरी एक जणाच्या घरी ती बैठक घ्यायची. पण नंतर उशिरा सात वाजता ठरलं की नाही नाही, आणि जर शंभर पन्नास आले तर कसं करायचं. अहो झालंच ना तसं, काय फक्त मॅसेज बिशेज आणि काय तातडीची बैठक. अहो हजार पाचशे लोक आले, तुम्ही पाहिलं म्हणजे याच्यावरून एक, आणि ते हजार पाचशे असे लोक होते, एक एक माणूस हजार हजार पाचशे पाचशे माणसं आणणारा होता. आणि येणाऱ्या काळामध्ये हीच माणसं ज्या वेळेस कोणती संघर्ष यात्रा असेल, काही असेल, त्यावेळेस हजारो माणसं ही माणसं घेऊन येणार आहेत. त्याच्या त्याचं कारण असं आहे, अहो गाव खेड्यातला बारक्यातला बारका ओबीसी त्याची परेशानी पाहो. नाही काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय? अहो मराठा बांधवाला काटा मोडला तर आम्हाला दुःख होत होतं, आम्हाला काटा मोडला, आजही ती परिस्थिती आहे. परंतु जे वीस कालण्याचा प्रयत्न आणि हे चाललाय,
कुणी केला तो प्रयत्न?
नाही आता साहजिकच आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये काही राजकारणी मंडळी, अहो काय राजकारणी राव, काय काय म्हणजे मला तर काय मेळच लागाना. एका बाजूला या देशाचे नेते, त्यांच्यावर बोलणे एवढी आपली उंची नाही, आम्ही लय बा बारीक आहेत. आदरणीय पवारसाहेब ते त्यांची मंडल यात्रा चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला या बीड जिल्ह्यामध्ये त्यांच्याच पक्षाचे खासदार, अहो त्यांची भूमिका काय आहे? मला तर असं म्हणायचं आहे की तुम्ही पत्रकार मंडळी आदरणीय पवार साहेबांचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांना जाऊन विचारा की एका बाजूला महाराष्ट्रामध्ये आपल्या देशाचे नेते पवार साहेब मंडल यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही कशा पद्धतीनं या बीड जिल्ह्यामध्ये काय चाललेलं आहे, तुमच्यावर बोलण्या एवढा मी नाही, परंतु तुम्ही जे सध्या ज्या पद्धतीने वागताय ते अत्यंत चुकीची पद्धत आहे. तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहेत. खासदार हा कुठल्या एका पक्षाचा, एका जातीचा, गोतीचा नसतो. तो एकदा निवडून आला, खासदार हे सर्व सामान्याचे आणि सगळ्या माणसाचे असतात, जिल्ह्याचा असतो, कुटुंब प्रमुख असतो. त्या खासदाराला तुमची मंडल यात्रा आणि पवार साहेबाची भूमिका याच्यावर खरंच तुम्ही खा एकदा खासदार साहेबाकडे जा आणि त्यांनाच याचं उत्तर विचारा.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते आज जी ओबीसीची बैठक पार पडली ते आयोजक आयोजन करते होते माऊली शिरसाट असतील, त्याचबरोबर तांदळे, त्याचबरोबर आगाव यांनी या ठिकाणी बातचीत करत असताना जे लक्ष्मण हाकेंवर या ठिकाणी वक्तव्य केलं होतं बीडमधील एका व्यक्तीने की लक्ष्मण हाके यांची जीभ हासडणाऱ्यास एक लाख रुपयाचं बक्षीस दिलं जाईल, त्यावर त्यांनी देखील एक प्रतिक्रिया देताना म्हटलं की एक लाख रुपये द्यायची काय गरज आहे, जर हिंमत असेल तर स्वतः त्यांनी या ठिकाणी येऊन जीभ हासडावी. त्याचबरोबर इतर देखील प्रश्न घेऊन आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं पुन्हा एकदा मनोमिलन झाल्याचं असले देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.